नमस्कार, सूर्या मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जुळे सोलापुरातील आसरा पुलावर जड वाहतुकीमुळे अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. महापालिका प्रशासनाकडून वारंवार निवेदन दिले तरी खड्डे बुजवले जात नसल्याने त्याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेडच्या वतीने रस्त्यावरील खड्ड्यात झेंडूची फुले वाहून, आकाश दिवा लावून दिवाळी साजरी करण्यात आली. गेल्या अनेक दिवसापासून विजयपूर महामार्गावरील पुलावरील होणारी जड वाहतूक जुळे सोलापुरातील आसरा मार्गे रेल्वे पुलावरून वळविण्यात आली आहे. या जड वाहतुकीमुळे या पुलावर मोठे खड्डे पडलेले आहेत. खड्डा चुकवताना अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच आसरा पूल अत्यंत अरुंद असल्याने पुलाचे रुंदीकरण करण्यात यावे अशी मागणी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, आयुक्त पी शिवशंकर, महापौर श्री कांचना यन्नम, DRM Shailesh Gupta आणि या भागातील नगरसेवक यांच्याकडे संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीने करण्यात आली होती. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आसरा पुलावर खड्ड्यांमध्ये झेंडूची फुले, आकाश दिवा लावून व फटाके लावून गांधीगिरी पद्धतीने दिवाळी साजरी करून महापालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे उपाध्यक्ष आशुतोष माने, सचिव सनी पाटुशंकर पडसलगी, स्वप्नील शिंदे, सुनील कपूर कापुरे, विनायक चौगुले, शिवराज बोराडे, आनंद पगुंडवाले, वैष्णव कोतले, केदार ख्याडपापावाले, आनंद मंगलवाले, सिद्धांत गायकवाड, मुन्ना कटारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विश्वनाथ बिराजदार, सोलापूर.
संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीने आसरा रेल्वे पुलावर गेल्या अनेक महिन्यापासून मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यामुळे खड्डा चुकवताना एखाद्या नागरिकाचा जीव जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात संभाजी ब्रिगेडने वारंवार आवाज उठवला होता. त्यामुळं सोलापूरचे खासदार जय सिद्धेश्वर स्वामी, सोलापूरचे महापौर, त्याचबरोबर सोलापूरचे आयुक्त साहेब या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आले. पाहणी करत एक आठवडा झाला तरी माननीय आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलं होतं की 2 दिवसात या पुलावरील खड्डे आम्ही बुजवू, पण आज 8 दिवस झालं तरी आयुक्त साहेब किंवा महानगरपालिका प्रशासन या ठिकाणी आली नाही. त्यामुळं आयुक्ताच्या आणि महानगरपालिका प्रशासनाच्या निषेधार्थ आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने या खड्ड्यामध्ये आकाशकंदील लावून दिवाळी साजरी करीत आहोत.
तरी यापुढे आयुक्त साहेबांनी तात्काळ येऊन हे खड्डे बुजवावेत अशी आमची मागणी आहे. नाहीतर एखादा जर जीव गेल्यावर या प्रशासनाला जाग येईल. जर त्यावेळेस जर खड्डे जर बुजवले नाही तर याला सर्वस्वी त्या मृत्यूस माननीय आयुक्त जबाबदार राहतील अशी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने इशारा देतो.
सूर्य मराठी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बटन अवश्य दाबा.